नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा दिनक्रम कशा पद्धतीने होता हे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे केवळ राजे नव्हते, तर ते लोकनेतेही होते. त्यामुळे त्यांच्या दिवसभराच्या भरगच्च कार्यक्रमात स्वतःच्या चैनीसाठी, मौजेसाठी किंचित देखील त्यांना सवड नव्हती. राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आदी चळवळींचे ते आग्रहाने सूत्रसंचालनही करीत असत. भल्या पहाटेची गार पाण्याची अंघोळ झाल्यानंतर पार्थिव पूजेला प्रथम स्थान देण्यात येई. त्यानंतर इतर कामकाज पाहता पाहता सकाळचे 10 वाजत. त्यावेळी नव्या राजवाड्यातून परिवारातील मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी येत. त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्याशी विचारविमर्श, गप्पा विनोद करून घोडे जुंपलेल्या खडखड्यात महाराज आरूढ होत. मग हा खडखडा खाड खाड आवाज करत सोनतळीवरून कोल्हापूरकडे प्रयाण करीत असे. जाताना रस्त्यात ते जनतेचे मुजरे घेत, त्यांच्याशी बोलत. एखाद्याचे जर लक्ष नसले की त्याला मुद्दाम महाराज हाक मारत असत. महाराजांचा खडखडा पंचगंगेच्या पुलावर येई. त्यावेळी कोल्हापूरच्या कुशीला सुजलाम सुफलाम करणाऱ्या पंचगंगेला वंदन करीत मग हा खडखडा सरळ टाउन हॉलजवळ येई. तिथे मात्र महाराजांनी स्वतः तयार केलेले कामाचे हस्तलिखित तर्जुमे दिवाण कचेरीच्या दारात उभे असलेले महाराजांचे एक अत्यंत विश्वासू अधिकारी प्रभावळकर यांच्याकडे टंकलेखनासाठी सुपूर्द करीत व परत 2 वाजता परत येताना ते टंकलिखित कागद प्रभावळकर यांच्याकडे घेत. टाउन हॉलमधून एकदा खडखडा बाहेर पडला की विविध लोकांशी त्यांच्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होत. या चर्चा रस्त्यात जी काही विशेष मंडळी भेटत त्यांना खडखड्यात घेऊन त्यांच्याशी करीत. जर काही विशेष मंडळी रस्त्यात भेटली नाहीत तर महाराज स्वतः त्यांच्याकडे जात असत. कधी ते मोदीखान्याजवळ जाऊन गणाचार्य वकिलांना घेत, तर कधी शनिवारात जाऊन बाबुराव यादव, गंगावेशीतील विठ्ठल बिरोजी डोणे मास्तर अथवा हरिभाऊ लक्ष्मण चव्हाण आदींना सोबत घेत. विविध विषयांवर चर्चा करून त्यांचे सत्यावलोकन करून मदत कशी करावयाची यासंबंधी महाराज त्यांना सांगत व ते कृतीत आणीत. अशा चर्चा झाल्यानंतर महाराजांचा खडखडा पाण्याच्या तिकटीजवळ येऊन थांबे. खडखड्याचा आवाज ऐकला की धावत पापा परदेशी बर्फाचे गार पाणी घेऊन महाराजांच्या जवळ जात. हे गार पाणी सकाळी व दुपारी पिणे हा महाराजांचा नित्यक्रम होता.
त्यानंतर महाराज विद्यापीठ हायस्कूलजवळ येऊन तोफखाने मास्तर यांना आपल्या संगती घेत. त्यांच्याबरोबर देखील विविध विषयांवर चर्चा करून माहिती घेत. कधीकधी दीक्षित मास्तरांना देखील बरोबर घेत व त्यांच्या तपोवनातील विद्यार्थी वसतिगृहाकडे जात. वसतिगृहाची पाहणी करून विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी चौकस बुद्धीने जाणून घेत. तर कधीकधी परगावहून आलेल्या गरीब दलित मुलांना खडखड्यात घेऊन आर्य समाजाच्या DT मालकांच्याकडे जाऊन त्यांच्या हवाली ती मुले करीत असत. त्या मुलांची योग्यरित्या काळजी घेण्यास ते आवर्जून सांगत. कधी रविवार पेठेतील आजच्या बिंदू चौकाजवळील वैदिक विद्यालयास भेट देत. पुरेशा संस्थेने पुरोहित तयार करण्याचे काम होते की नाही हे पण ते काळजीपूर्वक पाहत. आपल्याच विचारात मग्न राहून रस्त्याच्या कडेकडेने जाणाऱ्या चित्रकार आबालाल रेहमान यांना पाहताच महाराज आपला खडखडा थांबवून त्यांना सोबत घेऊन रंकाळा गंगा नदीच्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना चित्र काढण्यासाठी उद्युक्त करीत. असे करीत करीत परत ते सोनतळीत जाऊन भात, भाकरी, दही, चटणी हे भोजन घेत. परत दुपारी 3:30ला तेथून बाहेर पडत. प्रथम ते 18 कारखान्याची पाहणी करत. फासेपारधी अथवा अन्य जमातीला दिलेल्या कामाची पाहणी करीत टाऊन हॉलजवळ येऊन गंगाराम कांबळे यांच्या हॉटेलात चहा पीत व नंतर मोतीबाग तालमीत जाऊन पैलवानांची पाहणी, त्यांच्या खुराकाची व्यवस्था करून त्यांची कामे पाहत व रात्री 8 वाजता परत सोनतळीला येत. भोजन झाल्यावर परत तिथे आलेल्या विचारवंतांशी विचारविनिमय झाल्यावर बुटके या नोकराने वाचून दाखवलेल्या बातम्या ऐकून 11 वाजता झोपी जात.